नमस्कार, मी नम्रता पाटील्स रसोईमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला कुरकुरीत bhajanichakali कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथे मी घेतली आहे 1 वाटी उडीद, ह्याच्याऐवजी उडदाची डाळ घेतली तरीसुद्धा चालेल. आणि अशी पसरट भरून घ्यायची आहे. 1 वाटी घेतली आहे मुगाची डाळ आणि 2 वाट्या चण्याची डाळ आणि 4 वाट्या आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. अशी शीग लावून भरून घ्यायचे आहेत. आणि इथे मी पटणी तांदूळ वापरला आहे आणि जुनाच तांदूळ वापरायचा आहे. 3 आणि 4. आणि सगळं आपल्याला वेगळं वेगळं धुवून घ्यायचं आहे. 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले तांदूळ डाळ धुवून झाले आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने वेगळे सुकवायला लावायचे आहेत आणि फक्त 4 तास सुकवायचे आहेत, उन्हात सुकवायचे नाहीत, घरात पंख्याखाली सुकवायचे आहेत, कॉटनच्या कपड्यावर लावायचे आहेत आणि हलकेसे ओले असतानाच भाजून घ्यायचे आहे. हे बघा, सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. सगळ्यात आधी उडीद भाजणार आहे मी आणि हलकासा गोल्डन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एकदम असे कुरकुरीत भाजले जातात. अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. असे भाजले ना तर एकदम कुरकुरीत होतात. मुगाची डाळ पण भाजून घ्यायची आता. असे सर्व मी डाळी आणि तांदूळ भाजून घेत आहे. डाळी तांदूळ भाजून झाले आहे आपल्याला. इथे मी घेतलं आहे पाव वाटी धणे, पाव वाटी जिरे आणि हे पण आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, करपवून द्यायचं नाही आहे. धणे जिरं आपलं भाजून झालं आहे आणि हे सर्व धान्य मस्तपैकी बघा भाजून झालं आहे. अशा पद्धतीनेच भाजून घ्यायचं आहे चांगलं आणि सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदम बारीक दळून आणायचं आहे, जाड दळून आणायचं नाही, नाहीतर मग चकली व्यवस्थित होत नाही, म्हणून एकदम बारीक दळून आणायचं आहे.
हे बघा, आपलं पीठ चांगलं दळून आणलं आहे बारीक चांगलं असं, आणि त्याचे मी 2 भाग करून घेतले आहे. वजनामध्ये 1 किलो 300 ग्राम भरलं आहे आणि जितकं आपलं पीठ आहे तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पाणी आता गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम झालं आहे आपलं आणि इथे मी घेतले आहे अर्धा चमचा हळद पावडर, 1.5 चमचा तीळ मोठा चमचा घेतला आहे, 1.25 चमचा मी मिरची पावडर घेतली आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाका. हिंग पाव चमचा, चवीनुसार मीठ आणि 1 मोठा चमचा ओवा घेतला आहे. आणि इथे मी 1.5 पळी तेल घेतलं आहे. तेल नेहमी उकळी आल्यानंतरच टाकायचं आणि 20 मिनिटापर्यंत फुल फ्लेमवर आपल्याला हे उकळून द्यायचं आहे मिश्रण. हे बघा, 20 मिनिटं झाली आहे, पाण्याची लेवल पण कमी झाली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं गरगटून घ्यायचं आहे. लाटण्याने असं गरगटून घ्यायचं अशा पद्धतीने. ही bhajanichakali खायला अतिशय टेस्टी लागते. तुम्ही ह्या पद्धतीने ही चकली बनवून बघा एकदा. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर बेलचं बटन दाबायला मात्र अजिबात विसरू नका. आपलं पीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला कमीत कमी 1.5 ते 2 तास थंड करत ठेवायचं आहे. पीठ बघा किती छान फुललं आहे. आणि आता आपण हे पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे, एका परातीत काढून घ्यायचं आहे. जर आळणी वाटत असेल ना तर हे पाणी घेतलं आहे, त्या पाण्यात थोडंसं मीठ टाका आणि मग ते पाणी वापरा, म्हणजे बरोबर मीठ प्रमाणात येईल. आणि चांगलं मळून घ्यायचं आहे पाणी लावून लावून. हे बघा, पीठ आपलं मळून झालं आहे आणि किती पाहू शकता किती पीठ तयार झालेलं आहे आपलं. आता याच्यातलं थोडं पीठ घ्यायचं आणि परत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. चकलीच्या साच्यात जेव्हा जेव्हा पीठ आपण टाकतो ना ते मळून पाणी लावून मळून मळून मऊ करून घ्यायचं आहे. मग ती चकली एकदम चांगली होते, खुसखुशीत एकदम अशी.
जर पीठ जाड दळलं असेल आणि मग चकली जर तेलामध्ये विरघळत असेल ना तर थोडं बेसनचं पीठ टाकायचं याच्यामध्ये, म्हणजे मग तेलात विरघळत नाही. पण जर पीठ बारीक दळून आणलं ना तर तेलात अजिबात चकली विरघळत नाही. तर हे साच्यात भरून चकली करून घ्यायची आहे. हे बघा, आपली चकली अजिबात तुटणार पण नाही. अशा पद्धतीने चकली करून घ्यायची आहे. आणि चकली जर तुटत असेल तर समजायचं पीठ चांगलं मळलं गेलं नाही, तर पीठ चांगलं मळून घ्या. अशा सर्व चकल्या आता मी करून घेत आहे. आपल्या सगळ्या चकल्या बनवून झाल्या आहेत आणि आता तळायला घेऊया. तेल गरम झालं आहे, गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि कडकडीत तेलामध्ये चकल्या सोडून द्यायच्यात. आणि 1 ते 2 मिनटं उलटायच्या नाही आहे, त्याचे बुडबुडे थांबल्यानंतरच चकल्या उलटायच्या आहेत अशा पद्धतीने. आणि चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्यात, कच्ची राहून देऊ नका, नाहीतर मग नरम पडेल चकली. हे बघा, आपली चकली तयार झाली आहे आणि काढून घ्यायची आहे. हे बघा, आपली चकली तयार झाली आहे. अतिशय टेस्टी अशी आणि कुरकुरीत चकली बनते. तेलसुद्धा चकलीला कमी लागलं आहे, जेवढं सांगितलं ना तेवढंच मोहन टाका, म्हणजे चकलीला तेल तळायला जास्त लागत नाही. आणि तुम्हाला जर चकलीचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.